त्या महिलेची ओळख पटली. अनैतिक संबंध ठरले महिलेच्या खुनाचं कारण. जिंतूर तालुक्यातील येलदरी जलाशयाजवळ एका महिलेचा मृतदेह बुधवार दिनांक 12 जून रोजी आढळून आला होता. या गुन्ह्याची उकल करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं. अनैतिक संबंधातून महिलेचा खून झाल्याचं तपासात पुढं आलं. या प्रकरणात सेलू तालुक्यातील कुपटा येथून आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपासासाठी जिंतूर पोलिसांसमोर हजर करण्यात आलं आहे. माहितीनुसार बुधवारी सकाळच्या सुमारास येलदरी जलाशयाजवळील रस्त्यावर एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला होता. सुरुवातीला या महिलेची ओळख पटली नाही. पोलिसांनी शोध घेतला असता सदर महिला जिंतूर येथील खैरी प्लॉट या ठिकाणची राहणारी असून तिचं नाव वैशाली जालिंदर तांबडे असं असल्याचं पुढं आलं. या महिलेचा खून अनैतिक संबंधातून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार दिलावर खान, रवी जाधव, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, नामदेव डुबे, मधुकर ढवळे, संजय घुगे यांच्या पथकानं आरोपीचा शोध घेतलाय. पोलिसांना महिलेचा खून सेलू तालुक्यातील कुपटा येथील गोपाळ दिनकर इक्कर यानं केल्याची गोपनीय माहिती मिळाली. आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने घेतलं ताब्यात. या माहितीवरून पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलंय. त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीचे मयत महिलेसोबत अनैतिक संबंध होते. महिला आरोपीनं सांगितल्याप्रमाणे वागत नव्हती, त्यामुळे त्यांच्यात वाद होत होते. मंगळवार दिनांक 11 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास आरोपीनं दुचाकीवर बसवून महिलेला येलदरी येथे जलाशयाच्या बाजूस मुरुमखेडा गावाच्या दिशेनं मोकळ्या टेकडीवर फिरण्यासाठी नेलं. या ठिकाणी त्यांच्यात पुन्हा वाद झाला. या वादामध्ये आरोपीनं साडीच्या पदरानं महिलेचा गळा आवळून तिचा खून केला.